नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री शिवाजी सिनेमा तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहे. या ठिकाणी जे विद्यार्थी दिसतात ते सर्व चाकणच्या शाळेतील आहेत. आपण त्या विद्यार्थ्यांना थोडक्यात जाणून घेऊ की संभाजी महाराजांचा चित्रपट आहे तो त्यांना कसा वाटलाय. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. मला तुझं नाव सांग.
माझं नाव जिना निलेश काळे. मी
बरं, कितवीला आहे तू आता?
मी सहावीत आहे.
बरं, हा चित्रपट पाहिल्यानंतर तुला काय वाटलं सांग.
मला या चित्रपट पाहिल्यानंतर असं वाटतं की खरंच छत्रपती संभाजी महाराज असे व्यक्ती होते ज्यांच्यापासून आपण काही करू शकत नाही, आपण त्यांच्यासमोर काहीच नाही.
बरं, आता अं, इतिहासात दाखवलेलं पुस्तक आणि हा जो चित्रपट आहे यामध्ये काय जाणवतंय तुला?
की खरंच त्या जमान्यात जे महान छत्रपती हे होते त्यांच्यासमोर खरंच आपल्याला
चित्रपट पाहिलं तुला कसं वाटलं, म्हणजे काय जाणवलं तुला, म्हणजे आनंद झाला, दुःख झालं, काय काय सांग?
खरंच सांगू, शेवट जे पाहिला त्याच्याने एवढं दुःख झालं.
आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहेत त्यांच्यावर जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग
श्रावणी सागर घाटगे, चाकण रानवाडी.
आणि राहिला कुठे तू? बरं, आता या ठिकाणी तुम्ही एवढं लांबून चित्रपट पाहायला आला, कसं वाटतं तुला सिनेमा पाहून?
सिनेमा पाहून मला फारच इतकं मला स्वतःबद्दल प्राऊड वाटते की मी शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेतला आणि त्यांच्या पुण्यभूमीत मला मला राहायला भेटते याचा मला फारच अभिमान वाटतो.
चित्रपट पाहिल्यानंतर कसं वाटलं? अंगावर अंगा काटा आला किंवा आणखी काय जाणवलं?
अंगावर काटा आला आणि मी इतकी भावूक झाले चित्रपट पाहिल्यावर माझ्या डोळ्यातून अश्रू आले.
साधारण आता एवढे चित्रपट पाहिले, एवढे विद्यार्थ्यांनी आलेले आहेत, किती जणांना म्हणजे असं वाटलं की काहीतरी आपण स्वतः समक्ष आपण महाराजांना पाहतोय असं जाणवलं का तुला? काय काय जाणवलं तुला?
चित्रपट पाहिल्यावरती इतका चित्रपट तो
जवळचा वाटलं तुला एकदम?
जवळचा वाटला ना, सांगू मनाला भावलं.
तू थोडंसं इंग्लिश. ओके, तू काय सांगशील बोल.
I am feeling proud because I uh, take birth in this uh, uh, Janmabhoomi of Sri Chhatrapati Shivaji Maharaj. When I saw that uh, movie, I am feeling म्हणजे मी खूप भावूक झाले त्याला बघून आणि फार डोळ्यातून अश्रू निघायला लागले. म्हणजे त्यांचं ते बघूनच अ, फार असं वाटत होतं की सगळे त्यांचं ते म्हणजे एवढं अत्याचार.
पुस्तकात हे तुम्हाला शिकवलेलं होतं का? चित्रपट पाहिला आणि पुस्तकात यात काय फरक काय जाणवलं तुम्हाला? ह्याच्यातून तुम्हाला पण संभाजी महाराज पूर्ण जाणवले कसे होते?
म्हणजे पुस्तकात कधी मी वाचलं नाही, ते पहिल्यांदा बघते आणि फार फ्रेंड्सकडून पण ऐकलं, तर मी आधी ऐकलं होतं म्हणजे एवढं सगळं फार अत्याचार वगैरे झाले त्यांच्यासोबत आणि ला एंडिंगचं जे पाहिलं, खूपच भावूक झालं.